बीडच्या शिरूर तालुक्यातील कमळेश्वर धानोरा येथील वयोवृद्ध शेतकऱ्याच्या सातबाऱ्यावरील चक्क 2 एकर 9 गुंठे जमीन गायब झाल्याचा प्रकार समोर आलेला आहे. या संदर्भात त्या शेतकऱ्यांनी अनेक वेळा तहसीलचे उंबरे झिजवले, मात्र त्यांना न्याय मिळाला नाही. माझ्यासोबत जे शेतकरी आहेत, वयोवृद्ध शेतकरी आहेत, नेमकी त्यांची मागणी काय आहे, त्यांचं काय प्रकरण घडलेलं आहे, काय सांगाल? नेमकी काय घडलं तुमच्यासोबत?
माझी पत्नी सुभद्राबाई दिनकर जोगदंड इथं हिच्या नावावर 89 आर वडिलोपार्जित 50 आर जमीन कोर्टाच्या वाटणीपत्राप्रमाणे मला 50 आर आलती आणि तिला 50 आर आलती आणि खरेदी घेतलेली 39 आर होती. अशी 89 आर माझ्या पत्नीच्या नावावर होती. आम्हाला तेवढंच जगण्यासाठी साधन होतं. तर ते मंडळ अधिकारी त्याकान BR Gorde तलाठी आणि भावकीचे लोक हे कैलास गंगाराम जेधे, सखाराम प्रल्हाद जोगदंड आणि कल्याण रस्तुम जोगदंड, अविनाश भागवत जोगदंड ह्या लोकांनी पैसे देऊन, तलाठी एक मंडळ अधिकारी यांना पैसे देऊन आमची जमीन पूर्ण उडून <coughs> त्यांचे क्षेत्र वाढवून घेतलेले आहे.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
ही जी जी गट नंबर मधली जमीन होती, ती जमीन किती वर्षापासून तुमच्याकडे होती?
50 वंश परंपरा आमच्याकडे होती. पूर्वीपासून ती जमीन आमच्या वडिलोपार्जित आमची आमची होती आणि आता ही ते नवीन आलेल्या लोकांनी त्यांची वाढवून घेतली आणि आमची उडून लावली खलास, पूर्ण आम्हाला भूमिहीन केलं.
तुमचा आरोप कोणावर आहे?
हे भावकीचे चार लोक आणि तलाठी आणि मंडळ अधिकारी यांनी संगमत करून पैसे खाऊन तहसीलदारला पटवून सांगितलं आणि उडून लावली आमची जमीन पूर्ण.
आता मागणी काय आहे तुमची?
आमची मागणी आहे की आम्हाला जर नाही न्याय मिळाला तर आम्ही दोघं नवरा बायको.